नमस्कार मित्रांनो, देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. अहिल्या ॲग्रोने नुकतीच ट्रेडिंग चालू केलेली आहे, म्हणजेच आपण आणि बघा रात्री ही खरेदी झालेली आहे. साडेचारशे नग आपण हे खरेदी केलेले आहे. बघा, अडीच महिन्याचा माल आहे, म्हणजे सत्तर ते बहात्तर दिवसाचा माल आहे. याचं ॲव्हरेज वेट आलेलं आहे बाराशे दहा ग्रॅम. बघा, एकदम कमी दिवसामध्ये किती वजनदार चांगल्या तुऱ्याची आणि व्यवस्थित साईज झालेली आहे. माल दिसायलाही खूप सुंदर दिसतो, ॲक्टिव्ह आहे. साडेचारशे नग हे साधारणतः पाचशे पस्तीस किलो वजन याचं आलेलं आहे. फक्त आणि फक्त बहात्तर दिवसामध्ये तेहतीसशे ग्रॅम फीड ह्या पक्षाला लागलेला आहे. प्रॉपर फीड दिलेला आहे, स्वतः फीड बनवतात मालक. आपण हा पक्षी सिन्नरजवळील गुळवंच, निमगावच्या पुढे सिन्नरपासून आठ दहा किलोमीटरवरती गुळवंच गाव आहे, तिथून कलेक्ट केलेला आहे. खूप मोठा फार्म आहे त्यांचा. ब्रीडरची कॅपॅसिटी त्यांची पस्तीस हजाराची आहे, बॉयलरची कॅपॅसिटी आहे आणि साधारणतः तीस पस्तीस हजाराची कॅपॅसिटी ही कावेरी गावरांची आहे. बघा किती मोठ्या प्रमाणात हे काम करताय, गेली पाच सहा वर्षापासून ते काम करताय. आज हा पक्षी जो उचलला तिथं कमीत कमी चार ते पाच गाड्या होत्या माल उचलण्यासाठी. नऊ हजार पक्षी लिफ्टिंगला होता, सेलसाठी होता. प्रॉपर काटेकोर नियोजन त्यांचं असतं, लेबर वगैरे असता, म्हणजे किती मोठ्या प्रमाणात त्यांची उलाढाल आहे. आणि पक्षीही क्वालिटीत बनवतात, feed proper, medicine proper, vaccination proper, तर सगळ्या गोष्टी प्रॉपर केल्या ते एकदम कमी कॉस्टमध्ये चांगल्या क्वालिटीचा माल तयार होतो. आज लोक शे दोनशे पक्षी घेता आणि फीडसाठी तानातान करतात, त्यांची वजन येत नाही, एक किलो साईज झाली का नाही पक्षी विकायचा आहे. त्या गोष्टीचा उप उपयोग नाही ना. फार्मरलाही पैसे बनत नाही, व्यापाऱ्यालाही पैसे बनत नाही आणि चिकनवाल्यालाही त्याचं चिकन काही बनत नाही. तर बघा, अशा क्वालिटीमध्ये जे जे लोक पक्षी बनतील बनवतील, पक्षाला स्वतः फीड जर रेडी मसाला वगैरे जे काही मटेरियल लागतं ते घेऊन जर फीड बनवलं तर नक्कीच चार ते पाच रुपये किलो मागं कॉस्टिंग कमी होते. म्हणजेच तीन साडेतीन किलो मागं आपली सतरा अठरा रुपये वीस रुपये आपले वाचतात. म्हणजे खूप मोठं डिफरन्स याच्यामध्ये पडतो.
आणि रेडी Feed घेतलं तरी आपला खर्च एकशे पस्तीस रुपयापर्यंत जातो. साडेतीन किलो Feed, चिक्स आणि दोन चार रुपयाचं मेडिसिन वगैरे. म्हणजे आज सोळाशे साडेसहा सतराशे अशी बॅग आहे, म्हणजे बत्तीस तेहतीस रुपये Feed पडतं तुमचं. साडेतीन किलो Feed जर म्हटलं तर एकशे दहा रुपयापर्यंत जाईल. चिक्स म्हटला वीस रुपये, एकशे तीस आणि अजून ॲडिशनल वॅक्सिन मेडिसिन कॉस्ट तीन चार रुपये पाच रुपये आपण धरली, एकशे पस्तीस रुपये कॉस्ट येते. आज मार्केट गेलं आहे दीडशेच्या मायनस प्लसमध्ये आज चालतं आहे मालाची क्वालिटी वगैरे बघून. पण नियोजन काटेकोर पाहिजे. पक्षी घेतानाही चिक्स घेताना काळजी घेतली पाहिजे, योग्य चिक्स आपण घेतला पाहिजे आणि प्रॉपर Feed दिलं तर तो पैसा देऊन जाईल. मार्केट दर कमी अधिक होत राहतात, हे कोणाच्या हातात नसतं. पण माल क्वालिटीत बनवणं, उत्तमरित्या संगोपन करणं, वॅक्सिनेशन प्रॉपर करणं, मेडिसिन प्रॉपर देणं, तरच पक्षी चांगल्या क्वालिटीत बनतो. असा सुंदर पक्षी जर आपल्याकडे असेल नक्कीच विक्रीसाठी कॉल करा. नाशिक सॉरी मनमाडपासून ऐंशी शंभर किलोमीटरच्या रेंजमध्ये असेल तर नक्कीच आपल्यालाही माल उचलायला सोपं जाईल आणि विकण्यासाठी आपल्याला सोपं जातं. दोन पाच रुपयावरती हा धंदा असतो, माल उचलणे ठेवणे. इथून जसजशी ऑर्डर आपण घेतो, जसजसं माल पोच पाहिजे त्या पद्धतीने आपण पोच देतो आहे. तर बघा, असं नियोजन करत चला, शंभर टक्के तुम्ही या गावरान पोल्ट्री व्यवसायामध्ये यशस्वी यशस्वी होणार. तिथं कोणीच तुम्हाला अडवू शकत नाही. बिझनेसचं व्यवसायाचं कॅल्क्युलेशन, नफ्याचं ताळेबेरीज हे मार्च टू मार्च वार्षिक मांडायचं असतं. एखादी बॅच कमी जाऊ शकते, मॉर्टॅलिटी होऊ शकते, प्रॉब्लेम येऊ शकता, अनेक अडचणी असतात. पण अनेक लोक अनेक अडचणींवरती मात करून अशा पद्धतीनं पक्षी बनवतात. मागे आपण व्हिडिओ टाकला होता, फार सुंदर पक्षी होता, पंधराशेच्या आसपास त्याचं ॲव्हरेज वेट होतं तीन महिन्यामध्ये. याचंही सत्तर बहात्तर दिवसामध्ये खूप छान ॲव्हरेज वेट आहे. तर असं क्वालिटीत काम आलं तर शंभर टक्के पैसा बनेल. असो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.